नाशिकला मुजोर परप्रांतीय आणि मराठी वाद, मनसे स्टाईल उत्तर. जय भवानी रोड, नाशिक रोड येथे परप्रांतीय मराठी कुटुंबावर दादागिरी, मनसे सैनिकांनी दिला चोप. जय भवानी रोड, नाशिक रोड येथे एका मुजोर परप्रांतीयाने एका स्थानिक रहिवासी लासुरे नावाच्या मराठी कुटुंबावर दादागिरी करून शिवीगाळ केली व मारहाण केली. चारचाकी शिकताना लासुरे कुटुंबाच्या प्लेझर गाडीवर धडकला व गाडीचे नुकसान केले. लासुरे कुटुंबाने जाब विचारल्यानंतर कुटुंबाला शिवीगाळ केला. "तुम मराठी लोग तुम्हारे औकात में रहो, तुम्हारी गाडी भंगार है और तुम्हारा घर भी भंगार है," असं बोलू लागला. नाशिकच्या जयभवानी रोडवर राहणाऱ्या लासुरे परिवार राहतात. 2 दिवसांपूर्वी रात्री 12 वाजता धडक दिली होती. धडक दिल्यानंतर गाडीचे जे काही नुकसान झाले असेल ते आम्ही भरून देतो असे सांगितले. मात्र गाडी गॅरेजला टाकल्यानंतर त्यांनी फोन बंद करून टाकले. त्यांच्या घरी गाडी नुकसानीची भरपाई घेण्यासाठी गेले असता आम्ही बंगलोमध्ये राहतो, तुम लोग भिकारी हो, तुमची गाडी खटारा आहे अशी भाषा केली. त्यानंतर जय भवानी रोड येथील स्थानिक मनसेचे पदाधिकारी यांना कळाल्यावर या परप्रांतीयाला समज दिली. परंतु या मुजोर परप्रांतीयाने उर्मटपणे उत्तरे दिली की मला मराठी येत नाही व मी हिंदीत बोलणार, तुम्ही माझ्याशी हिंदीत बोला. हे ऐकून मनसे सैनिकांनी परप्रांतीयाला चोप दिला व मराठी कुटुंबाची माफी मागण्यास सांगितले. लासुरे यांनी उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी कल्याणी लासुरे बोलते आहे. जय भवानी रोड परिसरात राहणारे, मी नाशिक रोडमध्ये राहते. सो 2 दिवसापूर्वी इथे जे आहेत ना काही UP बिहारहून आलेले लोक राहतात. सो त्यांनी आमच्या गाडीला धक्का मारलेला आहे. तर त्यांची जी सून आहे ती गाडी चालवण्याचा क्लास करते, तिला गाडी चालवता नाही येत आहे. सो त्यांनी रात्री 12 वाजता आमच्या गाडीला ठोकलेलं आहे आणि आमच्या गाडीला हानी पोहोचवलेली आहे. सो त्यांना आम्ही तेव्हा म्हणालो की आम्हाला गाडी रिपेअर करून हवी आहे. ते स्वतः बोलले की आमच्याकडून चूक झाली, आम्ही गाडी रिपेअर करण्यासाठी तुम्ही जावा, आम्ही तुम्हाला जे काही लॉस ऑफ पेमेंट आहे ते द्यायला तयार आहोत. दुसऱ्या दिवशी आम्ही रिपेअरिंग शॉपमध्ये जाऊन गाडी रिपेअर करायला टाकतो आहे आणि त्यांचा मुलगा आम्हाला म्हणतोय की जे काही पैसे आम्ही द्यायला रेडी आहोत. बट आफ्टर that त्यांना QR code पाठवल्यानंतर सुद्धा त्यांचे फोन स्विच ऑफ आहे. ते आमचे फोन रिसीव्ह नाही करत. त्यांच्या घरी आम्ही परवाच्या दिवशी गेलो, ते म्हणतात आम्ही तुम्हाला एक रुपया पण देणार नाही, तुमची गाडी खटार आहे. म्हणजे चूक करूनच्या करून ते आम्हाला म्हणताय मराठी माणसांना की तुम्ही भिकारी आहे. हे 2 मिनिटं बाहेर आलेले परप्रांतीयातली लोक हे पोट भरवण्यासाठी येतात इथे आणि हे आम्हाला शहाणपणा शिकवत आहे. सो ते आम्हाला म्हणताय की तुमची गाडी खटार आहे तर तुम्ही चांगली गाडी घ्या. आम्ही बंगलोमध्ये राहणारी लोक आहे आणि ते आम्हाला म्हणतात तुम्ही भिकारी आहे. त्यांच्या घरात तीन तीन लोक कमवणारी आहे, तरी त्यांना एक अमाऊंट जी लॉस ऑफ पेमेंट आमचं झालेलं आहे, नुकसान भरपाई देण्याचीही त्यांची इच्छा नाही आहे. सो यांच्यासोबत बद्दल पोलीस कंप्लेंट सुद्धा आम्ही केलेली आहे. अशा लोकांना सरकारने खरंच एक धडा शिकवला पाहिजे आणि सामान्य माणसांना खरंच त्याचं एक प्रूफ दिलं पाहिजे की ते सेफ फील करू शकता. अशी लोक जी आहे त्यांना असा धडा शिकवा ना की आयुष्यभर ते मराठी माणसाकडे कधीच तोंड वर करून बघणार नाही आणि हजार वेळेस विचार करतील आमच्याशी ते डोकं लावताना. सो माझी हीच रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, प्लीज अशा लोकांना एक मोठा धडा शिकवणं खूप महत्वाचं आहे. Thank you so much.
काल लासोरी कुटुंबांनी जेव्हा मला कॉल केला, आमच्या मनसे पदाधिकाऱ्यांना कॉल केला, आम्ही इथे आलो आणि त्यांना समज देण्याचा आधी आम्ही प्रयत्न केला. आम्ही आधी हात जोडूनच बोलत होतो, पण नंतर त्यांची उर्मट भाषा चालू झाली की ये गाडी भंगार आहे, हे लोक बी भंगार आहे आणि मराठीत बोललं तर तुमची जी विनंती ते आम्ही मान्य करत नाही, आम्ही हिंदीत बोलू, तुम्हाला काय करायचं करा. मग याच्यावर मग आमचा मनसैनिक आहे शेवटी आम्ही आमचं पण जे महाराष्ट्रात राहतो आपण, मराठी आलीच पाहिजे हे आम्ही त्यांना सांगितलं. मग आमचा संयम सुटला आणि मग महाराष्ट्र मनसे स्टाईलने आम्ही त्यांना उत्तर दिलं. पण याच्यावर आम्हाला एकच सांगायचं आहे की हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत हे लोक आणि जाणून बुजून मराठी लोकांना त्रास देत आहे, आणि जेणेकरून ते लोक आमचे लोक त्यांच्या अंगावरती जातील. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की याच्यामध्ये त्वरित लक्ष घालावं आणि हे प्रकार असे पुढे होऊ नये, हीच आमची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.